Hello friends, welcome to Dazzling Designz Reena Aari Creation. आजचा टॉपिक आहे देवी वर्क. या व्हिडिओमध्ये देवी वर्क कसं करायचं हे मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. सर्वात आधी आपल्याला देवीची इमेज ट्रेस करून घ्यायची आहे. मी इथे आधी प्रॉपर सेंटर घेऊन ट्रेसिंग पेपर ठेवला आहे आणि त्याच्या खाली आपण व्हाईट कार्बन पेपर ठेवून चारही बाजूने पिन्सने सिक्युअर करून घेणार आहोत, जेणेकरून आपली इमेज जागेवरून हलू नये. त्यानंतर आपण त्याच्यावरून पेन किंवा पेन्सिलने गिरवून घ्यायचं आहे. मी ट्रेसिंग पेपरवर देवी काढून घेतली आहे. ज्यांची ड्रॉइंग चांगली आहे ते डायरेक्ट ट्रेसिंग पेपरवर काढून घेऊ शकतात किंवा देवीची प्रिंट काढून घेऊ शकता. आता देवीच्या चेहऱ्याला फॅब्रिक पेंटिंग करायची आहे. सर्वात आधी आपण देवीचा मळवट येलो कलरने करून घेऊ. त्यानंतर ब्लॅक कलर, ब्लॅक कलर सुकला की त्यामध्ये व्हाईट कलरने देवीचे डोळे करून घ्यायचे आहेत. डोळ्याचा कलर सुकेपर्यंत त्याच व्हाईट कलरने आपण देवीचे नथ काढून घ्यायचे आहे.
तर डोळ्याचा कलर सुकलेला आहे, त्यामध्ये आता ब्लॅक कलरने डोळे करून घ्यायचे. आता देवीच्या कपाळाला कुंकूसाठी आपल्याला रेड कलर वापरायचा आहे. त्यासाठी मी पर्ल पिन घेतली आहे, त्याच्या साहाय्याने आपण रेड कलर लावून घ्यायचा आहे. लहान शुगर बीड्सनी चेहऱ्याची आउटलाईन करून घेत आहे. इथे मी अडीच एम एमचे बीड्स यूज करत आहे. आता इथे आपण गोल्डन जरीने चेन स्टिच टाकून घेणार आहोत.
जरीची चेन स्टिच झाल्यानंतर साईडने स्टोन चेन ग्लूने चिकटवून घ्यायचं आहे आणि परत धाग्याने स्टिच करून घ्यायचं आहे. आजच्या पार्ट वनमध्ये आपण देवी वर्कची बेसिक तयारी पाहिली. नेक्स्ट पार्टमध्ये देवीचे मुकुट, दागिने आणि साडी ड्रॅपिंग कशी करायची ते मी सांगणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.